आज आपण पाणीपुरी बनवणार आहोत. पाणीपुरीसाठी लागणारं साहित्य पाहून घेऊया. तर आपण तिखट पाणी बनवणार आहोत. तर आपल्याला पहिल्यांदा पुदिना घेतलेला आहे, आपण लसूण घेतलेला आहे, अद्रक घेतलेला आहे, सेंद्रिय मीठ घेतलेलं आहे, चाट मसाला घेतलेला आहे, कोथिंबीर घेतलेली आहे, मिरची घेतलेली आहे. मिरची आपण तिखटनुसार घ्यायची आहे. आता आपण गोड पाण्यासाठी लागणारं साहित्य पाहूया, कोणकोणते साहित्य लागतंय ते. गोड पाण्यासाठी साहित्य लागणार आहे, चिंच घेतलेले आहे आपण आणि गूळ घेतलेला आहे. आंबटनुसार चिंच घ्यायची आहे आपण. आणि आपण आता रगड्यासाठी लागणारं साहित्य बघूया. रगड्यासाठी लागणारं साहित्य आपण वाटाणा घेतलेला आहे पिवळा, आणि आपण दोन बटाटे घेतलेले आहे आणि आपण हळद टाकणार आहोत आणि पाणी ओतूया. आता आपण कुकरच्या चार ते पाच शिट्ट्या देऊ देऊया. आता आपण तिखट पाणी बनवून घेऊया. मिरची वगैरे आपण घेतलेले आहे मस्तपैकी मध्ये. आणि आता आपण हे बारीक करून घेणार आहोत. आपल्याला जेवढं पाणी हवं एवढंच घ्यायचं आपण. हे हे चाट मसाला वगैरे नंतर टाकायचं, पाणी आपण बनवल्यानंतर. हे पहा, आपण असं एकदम बारीक करून घेतलेलं आहोत हिरवी तिखट चटणी. आता आपण ह्याच्यामध्ये पाणी मिक्स करणार आहोत. आता आपण चाट मसाला टाकून घेऊया आणि सेंद्रिय मीठ टाकूया. सेंद्रिय ओके, आता आपण गोड पाणी करायला घेऊया. आपण आता गोड पाणी बनवणार आहोत. तर गोड पाण्यासाठी आपण पहिल्यांदा कढई तापून घ्यायचं आहे आणि एक ग्लास एक ग्लास पाणी ओतायचं आहे गोड पाण्यासाठी. आणि त्याला आता उकळी येऊन द्यायची आहे आणि मग चिंच टाकून द्यायची आहे. आपल्या पाण्याला उकळी आलेले आहे. आपण आता चिंच टाकून घेऊया आणि चिंच अशी चांगली शिजली पाहिजे पाण्यामध्ये. आणि चिंच आपण अशी हलवत राहायची, एकदम ते हे झाले पाहिजे पाण्यामध्ये पूर्ण हे झाले पाहिजे, विरघळली पाहिजे. आपली चिंच आता पूर्णपणे अशी विरघळलेली आहे, पूर्ण अशी मऊ झालेली आहे. आता आपण याच्यामध्ये गूळ टाकून घेऊया. आता हा आपण एक जीव करून घ्यायचा आहे. गूळ आणि पाणी आणि चिंच हे आपण पूर्ण एक एक जीव करून घ्यायचं आहे.
पाणीपुरीसाठी आपले हे दोन्ही पाणी तयार झालेलं आहे आणि आता आपण रगडा तयार करायला घेणार आहोत. हे पहा, आपला वाटाणा एकदम गीर शिजलेला आहे आणि आप बटाटा पण मस्त शिजलेला आहे आपला, एकदम मस्त. हो, रगडा बनवून घेणार आहोत आपण आता. एकदम आपण रगड्यामधलं पाणी काढून घेतलेलं आहे, कारण रगडा लय पातळ होऊ नये. जर आपला घट्ट वाटत असेल तर हे पाणी आपण टाकू शकतो रगड्यामध्ये. आपलीकडे आता तापलेले आहे, आपण याच्यामध्ये आता तेल सोडणार आहोत. चांगलं तापलेलं आहे. आपण आता याच्यामध्ये हे वाटाणा टाकणार आहोत. बाजूला बटाटा मॅश केलेला बटाटा आपण आता एकदम बारीक करून घेणार आहोत आणि रगड्यामध्ये टाकणार आहोत. एकदम एक मिक्स करून घ्यायचं आहे हे पूर्ण. आणि आपण ह्याच्यामध्ये आता चाट मसाला टाकून घेऊया आणि मीठ टाकून घेऊया सेंद्रिय. आपण हे पूर्ण एकसारखं हलवून घेऊया. मीठ मीठ कुठे? आपण सेंद्रिय मीठ टाकत आहोत. चाट मसाला आपण टाकणार आहोत हे चवीनुसार. आणि ह्याला चांगलं एकदम हे करून द्यायचं आपण, एकजीव करून घ्यायचं आहे आपण पूर्ण. हा आपण आता कोथिंबीर टाकून घेऊया याच्यामध्ये. आता आपला रगडा झालेला आहे. आता आपण पाणीपुरी भरून घेऊया. आपण आता हा रगडा भरून घेणार आहोत पुरीमध्ये छानपैकी मध्ये, आणि याच्यावरती कांदा वगैरे टाकणार आहे. पहा, आपली मस्तपैकी मध्ये अशी पाणीपुरी झालेली आहे. पाणीपुरी झालेली आहे. तुम्ही.